श्री स्वामी समर्थ प्रशाला,अरळी दक्षिण येथे कवी कुसुमाग्रज उर्फ वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री मल्लिकार्जुन प्रशाला बोरेगावचे मुख्याध्यापक श्री एस. के. स्वामी सर व श्री क्षेत्र धोत्री येथील भगवती गौरीमाता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयांचे प्राध्यापक श्री स्वामीनाथ कलशेट्टी सरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध काव्यप्रकार म्हणजे अभंग, ओवी, पोवाडा, गवळण, कविता, चारोळ्या सादर केल्या, तर काही विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचे महत्त्व विशद केले. या प्रसंगी बोलताना श्री एस. के. स्वामी सर म्हणाले की मराठी भाषेमुळे आपण वैभव संपन्न बनलो आहोत, कारण मराठी भाषा ही अलंकाराने सजलेली आहे. ही भाषा वृत्ते, छंद, म्हणी, वाक्प्रचार, निसर्ग काव्याने व्यापली आहे. मराठीला राजभाषा करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी स्वतःपासून सुरुवात करावी असे आवाहन केले. तसेच स्वामीनाथ कलशेट्टी सरांनी मराठी भाषेचा इतिहास सांगताना मराठी भाषेची वैभव संपन्नता स्पष्ट केले. तसेच सांगा कसं जगायचं, आई, कणा, बाप, निसर्ग कविता सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मण तेलुंगी सर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नववी वर्गातील कुमारी सुहाना गामाजी व राजनंदिनी कलसुरे, प्रस्तावना आठवी वर्गातील कुमारी विशाखा निकम हिने केले, तर उपस्थितांचे आभार मराठी विभाग प्रमुख श्री कोरे एम. एम. सरांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ रुपाली रामशेट्टी, संदीप स्वामी, पाटील सर यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
बाजाराला गेली जना, तिनं घेतलंय टाळविना. बाजाराला गेली जना, तिनं आणि ग काय काय आणणार? इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.